हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एकदम खास अशी गोष्ट मी करणार आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हो, फायनली आपण साड्यांचा बिझनेस करतोय आणि हा साड्यांचा बिझनेस फक्त सगळेजण दाखवतात तसा फक्त मी एकटीच सगळं घेणार असं बिलकुल नाही आहे. तर मी तुम्हालासुद्धा पुढे घेऊन जाणार आहे. माझ्यासोबत तुम्हीही काम करू शकता. तर यासाठीच मी हे करायचं ठरवलं आहे. तसं माझं ड्रेसचं तुम्हाला माहीत आहे खूप छान चालतं आणि मी खूप बिझी पण असते. वेगळं असं काय केलं तर माझी माझ्यात माहीत नाही अजून काय काय होईल, पण ठीक आहे. तर आता करायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत, कारण की आपल्याला स्वप्न पूर्ण करायचे आहेत. तर हो, मी फायनली साड्यांचा बिझनेस करायचा ठरवलेला आहे. काल परवाच मी व्हॉट्सअपला स्टेटस टाकलं होतं, मी असं असं करते, कुणाला ॲड व्हायचं आहे का ग्रुपमध्ये. तर जवळजवळ दहा मिनटामध्ये तीनशे मेसेज आले होते, मला ॲड करा, येस येस येस. तर त्यासाठी मी तो स्टेटस माझं एका मिनिट लगेच डिलीट करून टाकलं, मी ते ठेवलं नाही. कारण की मी म्हटलं नको, स्टेटस थ्रू जायलाच नको. आपण स्टेटस थ्रू गेलं तर प्रत्येकजणच ग्रुपमध्ये ॲड व्हायला बसलेला आहे, तर असं नाही करायचं आपल्याला. तर हो, मी काय करणार आहे ते पहिल्यांदा मी तुम्हाला नीट समजावून सांगते. तर काल आपण एक बघा कम्पेअर केलं होतं साडीचं, ही साडी अशी ती अशी साडी. त्या साडीच्या नंतर मला एक कॉल आला होता. तर साधीच माझं बऱ्याच तुम्हाला माहीत आहे मी भरूचला राहते, म्हणजे सुरतच्या जवळ. सुरतला जायला आम्हाला फक्त पाऊण तास लागतो, यायला पाऊण तास. तर मग आमचं खूप दिवसापासून चाललं होतं की सुरतला जायचं आणि छान वेंडर करून, म्हणजे जिथं डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग युनिट असतं तिथूनच आपण साड्या उचलायच्या आणि आपला बिझनेस चालू करायचा. पण मला भीती वाटत होती की काही कलर नाही जात, काही कलर जातात, मग ते काही जे नाही जात कलर ते पडून राहतात. हे काम कसं असतं, समजा आता मुनिया पैठणी घेतली तर मुनिया पैठणीतले ऑल कलर आपल्याला ते घ्यावे लागतात, पूर्ण ते बल्क पूर्ण जे केवढे कलर असतील ते सगळं घ्यावं लागतं. असं नाही की ह्या कलरची इतक्या साड्या, त्या कलरच्या तितक्या साड्या, असं आपण घेऊ शकतो. पण काही काही लोकांचं असं असतं. तर मग ते असं वाटायचं की एखादी साडी ती घरात पडून राहिली तर आपण इतकं रिस्क नाही घेऊ शकत. आणि खरंच म्हणूनच आपण गरीब राहतो, आपण रिस्क नाही घेत म्हणूनसाठी. तर मग कालच्या व्हिडिओमध्ये एका दादानी स्वतः मला कॉल केला त्यांनी, आणि तसं मला आधीच एक दोन मी शोधून ठेवलं होते जे खूप स्वस्त साड्या देतात ते, आणि त्यांच्याकडूनच आता सध्या मी ड्रेससाठी साड्यासुद्धा घेते आणि खूप छान देतात स्वस्त ते. आणि मी स्वतः व्हॉट्सअपला स्टेटस टाकून मला दिवसाच्या वीस पंचवीस साड्यांच्या ऑर्डर येतात. एका साडीच्या मागं जरी आपण आपलं स्वतःचं काही काम न करता पन्नास रुपये जरी मार्जिन काढलं तर दिवसाचे पाचशे रुपयेसुद्धा खूप झाले, खूप झाले. काहीच कष्ट न करता शिलाई काम करताना बघा, एक ब्लाऊज शिवायला घेतला दीडशे रुपये शिलाई असते, साधा ब्लाऊजला साठ रुपये शिलाई असते. काय परवडतं त्याच्यामध्ये? एक तास घालवायचा आणि साठ रुपये. एका तासात तुम्ही साड्यांचे किती ऑर्डर घेऊ शकता? पण याच्यासाठी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला माणसं ॲड पाहिजेत, भरपूर सारी लोकं. आता माझ्या व्हॉट्सअपला जवळजवळ दहा ते बारा हजार लो लोक ॲड आहेत. तसं तुमच्या व्हॉट्सअपला आता मी ज्यावेळेस काहीच करत नव्हते त्यावेळेस माझ्या व्हॉट्सअपला सत्तर ते ऐंशी लोकं होती. तर तुमच्या व्हॉट्सअपला लोकं जास्त पाहिजेत ॲड, तरच तुम्ही हे माझ्यासोबत काम करू शकता. मी एकटी करू शकत होते. माझं आता काम काय राहणार आहे त्यांच्यासोबत की ते मला साड्या पाठवणार आहेत आणि आपण हे जवळ आहेत, माझ्यासोबत जवळ आहेत.
आणि मग मी त्याची ते स्वतः बोलले की तुम्ही क्वालिटी चेक करा आणि आपण कॉपी करणार नाही आहोत. म्हणजे जिथं साडी स्वतः तयार होती ना तिथून आपण साडी घेणार आहोत. म्हणजे थोडीशी महाग असेल तरी चालेल, पण क्वालिटी एक नंबर देणार आहे. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की आता कॉपी लगेच करतात लोक एखादं प्रोडक्ट आलं की तर, पण आपलं जे आहे ना तर ते आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. तर असं ते स्वतः बोलले ते दादा. तर मग ते आपल्याला काय करणार आहेत, साड्या पाठवणार आहेत. मी साड्या त्या लाईव्हमध्ये दाखवणार आहे की ह्या साडीची क्वालिटी अशी आहे, त्या साडीची क्वालिटी अशी आहे वगैरे. आता लाईव्ह थ्रू मी मलाच ऑर्डर घेऊ शकते, माझ्याकडे डायरेक्ट ऑर्डर घेऊ शकते, घेणारही आहे. पण तिथूनही तुम्ही मी लाईव्ह घेणार आहे, लाईव्हमध्ये क्वालिटी दाखवणार आहे की अशी क्वालिटी आहे तशी क्वालिटी आहे साड्याची, किंवा dress, lehenga, T shirt, shorts, kurti सगळंच असणार आहे त्याच्यामध्ये. असं नाही की फक्त साडी राहणार आहे. सोबत मी जे शिवलेले स्वतः ड्रेस आहेत ते सुद्धा तुम्ही रिसेल करू शकता आपल्या ग्रुपच्या थ्रू. तर ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, त्या त्यासाठी मला व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करावा लागेल आणि मग मला मी चौकशी करेन आधी तुमची किंवा तुमच्या व्हॉट्सअपला किती लोक ॲड आहेत. नाहीतर लोक शंभर रुपये शंभर लोक राहणार तर शंभर लोकांमध्ये तुम्हाला रोजची एक पण ऑर्डर येणार नाही. तर मग ते असं होत नाही, जास्त लोक ॲड पाहिजे तुला किंवा तुम्हाला गोळा करावे लागतील. तुम्ही बऱ्याचशा ग्रुपमध्ये ॲड पाहिजे, जे की आता समजा सोसायटीचा ग्रुप आहे तर तुम्ही ते साडी सोसायटीच्या ग्रुपवरती टाकू शकता. आणि अशा काही बायका असतात ना त्या खूप हौशी, तर त्या खूप साड्या घेतात. तर माझ्याकडून स्वतः एका एका कस्टमरनी दहा दहा बारा बारा मुन्या पैठणी घेतल्या, त्यांना त्यांच्या बहिणींना वगैरे गिफ्ट करायच्या होत्या, कारण आपण स्वस्त देतो त्याच्यामुळे त्यांनी घेतल्या. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मुनिया पैठणीला बघा पैठणीचा ब्लाऊज असतो, त्याच्यामुळे जास्त सेल होतात. तर हे आपण काम असं करणार आहोत की आपण यूट्यूब यूट्यूबवरती लाईव्ह घेणार आहोत, सगळ्या साड्या दाखवणार आहोत, ही साडी अशी आहे, ती साडी अशी आहे, सगळं रिअल मी दाखवणार आहे, तुम्हाला कलर दाखवणार आहे. आणि मग आपण ते सगळं ग्रुपमध्ये टाकणार आहोत त्या साड्यांची हे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ग्रुपमधून ते तुमच्या स्टेटसला ग्रुपमध्ये तुमच्या ग्रुपमध्ये टाकायचं आहे, तिकडनं तुम्हाला ऑर्डर घ्यायची आहे, तुमचं मॅ मार्जिन काढायचं आहे. मी जरी ती साडी तुम्हाला सांगितलं की साडेसातशे फ्री शिपिंग, त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास रुपये काढून आठशे करायचं आहे, दीडशे रुपये काढून साडेआठशे करायचं आहे, नऊशे करायचं आहे, कितीही तुम्ही पैसे काढा पण ती ऑर्डर तुम्हाला आली पाहिजे. रेट असे ठेवायचे की बघा आपल्याला काम तर करावं लागत नाही साड्या रिसेलिंग करण्यामध्ये, काय काम करायचं काहीच नाही. रिसेलिंगवाल्याचं काम काय मोबाईलमध्ये नुसतं बघत बसणे एवढंच काम आहे ना, शिवायचं आहे ना काय. तसं मी इथं मेहनत करणार आहे, माझा ड्रेस मी स्वतः शिवणार आहे, तुम्ही तो रिसेल करणार असाल तर. त्यामुळे जरी मला एका ड्रेसच्या मागे अडीचशे रुपये भेटत असले तर तुम्ही तुम्हाला पन्नास रुपये जरी भेटले तरी मला असं वाटतं खूप आहेत पन्नास रुपये एका ड्रेसच्या मागं काही काम न करता. तर तुम्ही तुमची मार्जिन लावायची, मी असं म्हणत नाही पन्नास रुपये लावा, तुम्ही तुमची लावा, शंभर लावा, दोनशे लावा, तीनशे लावा, चारशे लावा, पाचशे लावा, किती लावायचं ते लावा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर तुमचं स्वतःचं शॉप टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. सेम जशा एकदम तिकडूनच तुम्ही डायरेक्ट साड्या घेऊ शकता, डायरेक्ट ह्याच्यावरून जिथं बनतात ना तिथूनच. तुम्हाला शॉप टाकायचं असेल तर, किंवा तुम्हाला घरातून सेल करायचे आहेत सोसायटीमध्ये दाखवून, घरी दुकानातून, तर तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. असं नाही की मी फक्त लाईव्हमध्ये दाखवणार, मी स्वतः ऑर्डर घेणार, स्वतः पैसे खाणार, बिलकुल नाही. मी तुम्हाला सोबत घेऊन जाणार, कारण खूप कमेंट येतात की आम्हालाही काहीतरी काम दे, चार पैसे कमवायचे आहे. तुम्ही दोन दिवसाच्या पाच सहा साड्या जरी सेल केल्या, दोनशे तीनशे रुपये भेटले तरी मला असं वाटतं खूप आहेत. तर हे असं आपलं काम राहणार आहे. मी बऱ्यापैकी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला नक्कीच तुम्ही शुभेच्छा द्या माझ्या नवीन कामासाठी. मागते आहे मी, तसं नाही, नक्की द्याल तुम्ही. तर ठीक आहे, तुम्हाला कसं वाटतं हे माझी आयडिया मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना ॲड व्हायचं आहे त्यांच्यासाठी मी नंबर देते. आधी आपण सगळ्या लोकांची चौकशी करणार आहोत, लगेच ग्रुप तयार करणार नाही आहोत. आणि ग्रुपमध्ये अशाच लोकांना ॲड केलं जाईल त्यांच्याकडून आपल्याला ऑर्डर ऑर्डर भेटतील अशी लोकांना, ठीक आहे. किंवा मग अशा तुम्हाला सगळ्यांनाच ॲड केलं ना तर मग ग्रुपमध्ये जवळजवळ किती हजार लोकं होतील आणि ग्रुप मग हँग होईल. त्याच्यामुळं आपण शक्यतो जे लॉयल लोक आहेत ना तर त्यांनाच घेणार आहोत, प्रामाणिक असतील त्यांना, ठीक आहे. तर हे असं काम राहणार आहे आपलं. तर ठीक आहे, चला एक आपण नवीन सुरुवात करत आहोत. आणि मला जर असं वाटलं पुढे जाऊन की बाबा हे खूप चांगलं आहे, थोड्या दिवस मी त्यांच्यासोबतच त्यांच्या साड्यावरचं लाईव्ह करणार आहे. आणि थोड्या दिवसात जर असं वाटलं तर आपण माल मागवणार. माल मी ह्यासाठी नाही मागवत आहे, तुम्ही आता बघितलं असेल बघा ते बऱ्याच जण करतात, सख्या बहिणी सख्या जावा बऱ्याच जणी करतात, छान आहे ते कामही. पण त्या काय करतात, स्वतः डायरेक्ट माल घेतात. आता मी इथं सुरतच्या जवळ राहते तर मला असं वाटते की मी डायरेक्ट माल घरात आणून टाकायची गरज नाही आहे, मी लागल तसा घेऊनही येऊ शकते. एका दिवसात सकाळी गेली लगेच दुपारपर्यंत घेऊन येऊ शकते. मला इतकं लोड घ्यायची काय काम नाही आहे. ज्या साड्या तुम्हाला इकडून तिकडे महाराष्ट्रात येतात, सुरतवरूनच येतात त्या साड्या, माहीतच आहे तुम्हाला, ड्रेसेस वगैरे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मग आपण मी आता सध्या तर नाही करणार, ज्यावेळेस न भविष्यात आपलं शॉप वगैरे झालं तर तशा वेळी नंतरचं नंतर घरातून आता मला वाटतंय की त्यांच्यासोबत काम करून ठीक आहे, आपल्याला जेवढं भेटायचं तेवढं भेटू दे, ठीक आहे. तर हे असं होतं, हे डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, सगळं काही सांगितलेलं आहे. नवीन कामासाठी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा, कारण तुम्हाला सुद्धा मी ॲड करणार आहे. ॲड व्हायचं असेल तर मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्यांनीच मेसेज करा ज्यांना मनापासून काम करायचं आहे, ठीक आहे. आणि आपले लाईव्हसुद्धा जॉईन करा, लाईव्ह आपण आपल्या काजल क्रिएशन या चॅनलवरती घेणार आहोत. तर ठीक आहे, आता दोन चार दिवसानंतर ते चालू होईल, त्याची अपडेट मी तुम्हाला देत राहील. तर चला आता आजचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करूयात. हाय, काय घ्यायला आली तू? काय घ्यायला आली? अगं ती तुझ्या मापाची तर आहे का? ती एवढीशा बाळाची आहे, ती छोट्या बाळाची.
एक वन
वन वर्षाची ना, वन इयरची.
P U P U L T two.
हा पिहूला बसतंय. चल जा अजून आणि ड्रेस उचलून घे. नमस्वी नसतं का, मनस्वी असेल ते. मनस्वी म्हण.
तोंडात ना.
नमस्वी.
अरे नमस्वी नाही, मनस्वी.
बरं ठीक आहे, राहू दे असं.
बरं ठीक आहे, काय केलं तिने? तिने काय केलं?
ते ना माझी केस आहेत.
अरे मग कंप्लेंट करायची ना टीचरला, टीचरला कंप्लेंट करायची.
कोणी?
ही काही कसली छान आहे ही पण, कलर पण छान, दोन्ही घेऊन टाकू ना.
अरे बघा, हे बघा, हे बघा.
हा तर रुद्र आमचा म्हणतो की हे काय पोत्यासारखे कपडे ठेवलेत. कसली कपडे आहेत रुद्र?
छान.
ही ही खालचे टॉवेल, टॉवेलवाली.
तो तो तो
तर पहिल्यांदाच झालं की आले आले आम्हाला हे दोन टी शर्ट आणि दोन पॅन्ट आवडल्यात. पाच मिनटं पण नाही झाली येऊन. ही छान आहे की पांढरीवाली, व्हाईट साईज नाही ती. <laughs> हा पण मस्त दिसतोय एकदम. इथले कपडे ना महाग आहेत पण अच्छी क्वालिटी. रुदू आता पप्पाची शॉपिंग करून झाल्या, आता चला घरी जायचं.
माझ्या
तुझ्यासाठी घ्यायचं आहे. तर पप्पाचं झालं म्हणतोय की मला न घेता जायचं नाही, ह्याच्या घ्यायच्या, घे की घे की घे की चाललंय. काय घ्यायचं आहे? आवड कर पसंत काय पण. आठशे नव्याण्णव.
मम्मा काकी हे हे ना.
बघू दाखव.
हे काकी, हे काकी.
तुला तर हे घे की ते घे की, हे चांगलं तर आहे.
घे घे.
काय आहे ह्याच्यावरती? ह्याच्यावरती हा कोण, हा काय तुझं नाव, काय नाव? ही
कापुचिनोचा प्लॅन.
हा ते कॅपुचिनोचा कोणता फ्रेंड आहे ना म्हणून. आणि ते स्पायडरमॅन वाला त्याला काय घ्यायचंय, त्याच्यावरती स्पायडरमॅन आहे. ह्याला असलंच काहीतरी आवडतं ह्याला.
सांग की कोणतं घेते सांग
पॅन्ट घ्यायची का तुला सांग?
घे.
ह्याच्या साईजची नाहीच रे, किती मोठे पॅन्ट आहे.
चलो ऊपर, पप्पा की ऊपर चलो.
ह्याचं जे फॅब्रिक आहे ना त्याची क्वालिटी लय जबर आहे. माझ्या मला हा कसा आहे रे?
आता माझं चप्पल घालते. ठीक आहे, ठीक आहे.
साडे चौदाशे.
ओ ओ पप्पा, क्या मिला? क्या मिला?
हम्म.
छान असते की.
लय मोठे आहे.
हा सगळी तू
हम्म, हम्म, हम्म.
बोलले आज मला प्लेन भेटला.
फोटो काढणार का? तर जेव्हा आपण जाईल ना, काही गोष्टींवरती ऑफर असते. या चप्पलची क्वालिटी बघा, इतकी एक नंबर क्वालिटी आहे ना की तुटायचा वगैरे प्रश्नच नाही आहे. पण माझ्याकडे अशा टाईपच्या खूपच आता झाल्या, त्यामुळं म्हटलं नको. आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ होता. आठशे रुपये जरी किंमत राहिली तरी फिफ्टी पर्सेंट असल्यामुळे चारशेला असं भेटत होती. त्यामुळे आणि तो व्हरायटीज तर इतक्या होत्या ना शूजमध्ये वगैरे. सेम डी मार्टमध्ये जे आहेत ना तेच होते, कारण की मी हे सेम टू सेम चप्पल डी मार्टला पण बघितलेली होती. आणि बॅग तर बापरे, काय एवढं या बॅगमध्ये काय माहीत की ह्याची एवढा रेट आहेत. ह्याच्यावरती बॅगवरती पण फिफ्टी पर्सेंट ऑफ होता, पण बॅगची किंमत होती आठ हजार नऊ हजार. फिफ्टी पर्सेंटनी चार हजारावर येईल. जाऊ दे, आपल्या बजेटचं बाहेर होतं म्हणून एक चप्पलच घेतली. तर फायनली आमची शॉपिंग करून झाली. बिल किती आलं?
अडीच हजार.
अडीच हजार फक्त?
फक्त चला.
मला तर वाटलं होतं पाच हजारपर्यंत जाईल. तर मी फक्त ही चप्पल घेतली, रुद्रला आणि ह्या दोघांना कपडे घेतले. मी काय कपडे म्हणजे इथली साईज एवढं मोठ्या मोठ्या नाही बसत बरोबर, ते आ आपण एवढं लुकडं लुकडं त्याच्यामुळे. तर पुढच्या वेळेस येताना ना पिशवी घेऊन यायची, घर नाही हातातच घेऊन जावं लागतंय, पिशवी नाही देत हे लोक.
देत आहे.
कुठं देत आहे तेव्हा?
पे करावं लागतंय.
किती रुपये पे करायला लागतात?
माहित नाही, पन्नास रुपये.
मग घ्यायची होती ना. फायनली एवढी शॉपिंग करून घरी आलोय. ह्यांच्यासाठी मी पाच टी शर्ट घेतले होते आणि एक पॅन्ट आणि एक टी शर्ट रिटर्न दिला. आणि हा मस्तपैकी रुद्रसाठी टी शर्ट.
आणि
तर तिथली एक गोष्ट चांगली आहे, आपल्या टी शर्टच्या वरती असं स्टिकर लावतात, ज्या साईज आहे ना ते साईज.
मम्मा, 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 ते तेव्हा दिलं होतं ना मिक्की माऊस प्लस, ते मला का ठेवलं?
आ कोणतं मिक्की माऊसवालं? ती लडकीच असतं मिक्की माऊस. लडकी मिक्की माऊस काय लडकी थोडी घालतात. हे बघ कसलं छान आहे थ्री कलरमध्ये, एक नंबर. आणि मेहंगा सुद्धा आहे तो, तर तू स्वस्ता घेतला होतास.
तो एक नंबर तुझी कंबर त्याच्या आणि सिगी सिगी से.
<laughs> शिगी शिगी. तर ह्या अंगावरचे कपडे आहेत ना ते किती महागडे आहेत. तर ट्रेंड्समध्ये ना म्हणजे ना थोडीशी प्राईज राहते, पण क्वालिटी एक नंबर.
मम्मा, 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 तू.
तर आता मी ना आज ना मी दुसऱ्यांदा गेली होती ट्रेंड्समध्ये बरं का. याच्या आधी मी दमणला पण एकदा ट्रेंड्समध्ये गेलते, पण दमणचं कसं होतं, दमणला झुडिओमध्ये एकदम व्हरायटीज होत्या आणि ट्रेंड्समध्ये अगदी मोजकेच कपडे होते, एकही आवडायचं नाही. इथं उलट आहे, इथं झुडिओमध्ये अगदी छोटे मोजकेच व्हरायटी आहेत आणि झुड ट्रेंड्समध्ये इतक्या वेगवेगळ्या ना कन्फ्यूज होऊन जाते की नेमकं काय घ्यायचं. मला तर सगळंच आवडतं आणि क्वालिटी पण ट्रेंड्सची मस्त आहे. माझ्यासाठी मी काही ड्रेस पण बघितले होते, पण त्याची म्हणजे किंमत खूपच, म्हणजे जी ड्रेस मी कपडा घेऊन शिवू शकते ना असे ड्रेससुद्धा ना, साधं कुर्ती कुर्ती स्ट्रेट कुर्ती आठशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव अशी. मग मी माझ्यासाठी नाही काय बघितलं. टॉप्स वगैरे होते ठीकठाक असे, पण ते मला बरोबर नव्हते बसत, किंवा मग ते कसं एकदम शॉर्ट घ्यायचं म्हटलं की क्रॉप टॉपच जातात, मग त्यांना नाही आवडत. त्यांना असं वाटतं की अशी टी शर्ट टाईप वगैरे पण ठीक आहे, एवढं अशी लेंथला, जास्तही कमी लेंथ नको. तर हे असं होतं, फक्त बॅग द्यायला पाहिजे. तर आम्हाला वाटलं काय ऑफर.
तर अशी अशापैकी आज मस्त दिवसभर पण आम्ही झोपलो होतो. मी निवांत, मी रुद्र हे नव्हते झोपले. आणि आता मस्त शॉपिंग वगैरे करून आला. आता टेन्शन गेलं. मला इतकं त्रास होतो ना की कपडेच नाही सापडत, टी शर्टच नाही असतात दोन तीन, मग तेवढे ते घेत पण नाही स्वतःसाठी कधीच. आणि आता जेव्हा आज म्हटलं नाही काही झालं ना तुमच्यासाठी कपडे घ्यायचे, खूप सारे घ्यायचे, तर तिथे गेल्यानंतर मी त्यां मी त्यांना हे घे ते घे ते घे, ज्यावेळेस ते म्हणतात ना तू घे माझ्यासाठी, ज्यावेळेस मी नको मला नाही आवडलं नाही आवडलं म्हणजे टाळायसाठी. तर हे असं आहे, आपण एक दुसऱ्यासाठी घेऊ शकतो पण स्वतःसाठी नाही घेऊ शकत. मी हे बऱ्याचदा पाहिलं आहे आमच्या दोघांमध्येच. माझ्यासाठी ज्यावेळेस घ्यायला जातो ना त्यावेळेस हे म्हणतात घे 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 घे, आणि ह्यांच्यासाठी मी ज्याला ज्यावेळी घ्यायला जाते ना त्यावेळेस मी म्हणते घ्या घ्या घ्या, आणि मी कसं घ्या म्हणजे घ्याच, मग मी ट टळू नाही देत, घ्यायला लावते. तर ते कसं करतात, हे नाही चांगलं आहे, तरी काउंटरवरनं एक टी शर्ट काढला त्यांनी, मी पाच घेतले होते, एक त्यांनी साईडला काढून ठेवला आणि एक पॅन्ट घेतली, असं घेतलं होतं. तर आता आता माझं टेन्शन नाही की मशीनला कपडेच नाही सुकले, एक नाही हे नाही ते नाही, असं सारखं बोलतात ते. आणि त्यांना ना थोडंसं असं पाठीला पण इन्फेक्शनसारखं झालं आहे. मला वाटतं आहे की ना जे बसमध्ये ना टेकून टेकून झाला असणार आहे शक्यतो. तर बघूयात होईल बरं, नाहीतर मग उद्या दवाखान्यात जाऊ, काय सांगतात डॉक्टर ते बघूया. तर चला मग आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.